रणधुरंधर मुरारबाजी देशपांडे समाधीस्थळकडे जाणारे असे काही जागोजागी फलक लावण्यात आलेले आहेत. तर आपण आता ह्या मार्गाने समाधीस्थळी जाऊया.
राज्यनिर्मितीच्या लढ्यात असा शूर मावळा उपयोगी येईल हे जाणून जावळीच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरारबाजी यांना मराठा सैन्यात दाखल करून घेतले. 1665मध्ये औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान पठाण यांना 1.5 लाख सैन्य फौजांशी स्वराज्यावर सोडले. स्वराज्यावर त्यांच्या रूपाने नवीन संकट घोंगावत होते. मिर्झा राजाने ज्या प्रकारे महाराष्ट्रावर आक्रमण केले त्यापुढे मराठी
111 फुटाचा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने जो भगवा ध्वजस्तंभ उभारण्यात आला तो इथून दिसतोय.